तुझं
आईला कोण आहे? ए लपवा लपवा, सबूत मिटवा, सबूत मिटवा सगळं. ए दारू पडलो लवकर. त्या बाजार बाटली लपवू देत.
या भाऊ, या या या.
जण भाव आहेत काय?
अरे भाऊ, आता आपण उगा टेन्शन घेतलंय.
आपले भाव आहेत. नाही.
टेन्शन म्हणजे मला काय कळलं नाही.
टेन्शन म्हणजे हम्म, सगळं आमच्या घरी कुणी येतं, आमचं टेन्शन म्हणजे कोण? गण्या.
गण्या
गण्या गण्या
गण्या आम्हाला वाटलं गण्या.
गण्याला काय आम्हाला टेन्शन येत, पण तुम्ही आला डबल टेन्शन आलं.
हो.
हा,
हा, काय काय नाही ही काय, हा तुम्ही कशाला आलाय?
आपलं काम झालंय का बघायला आलतो.
संपलं मी.
ए,
गण्याला बी शिल्लक नाही राहिली.
म्हणजे आम्ही काय करणार होतो आता, फक्त तुम्ही सगळी साफसफाई करणार होतो आणि बसणार होतो लगेच.
हा. हो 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 घे कुठे ए, कुठे टाकले?
अं, किसन, वही घेऊन ये. वही पेन घेऊन ये. पहिलं वही पेन घेऊन. कोणाची बाटली रे?
कुणी बाटली टाकली?
कोण टाकले?
कोणी बाटली टाकली?
कोणी टाकली बाटली?
ही बाटली कोण टाकली?
तुम्ही टाकली का?
कोण टाकली?
तुम्ही टाकली?
अहो तुम्ही टाकले की वाटले म्हणजे मी दिले पैसे ह्या कामात घालवले तुम्ही.
मी टाकली
नाही नाही, अजिबात नाही.
मग
शिल्लक हात थोडे. संध्या, ते पैसे परत कर. चल,
ए, गप्प ए. भाऊ, तुमची शपथ, तुमची शपथ घेऊन सांगतो, हे तुमचा पैसा नाही, ते अं, कुठले पैसे रे?
नाही. ते
कामाचे पैसे.
कामाचे पैसे, कामाचे पैसे, ते तुमचे पैसे नाही.
कामाचे पैसे आणि तुम्हाला माहित नाही. हम्म ए?
ठीक.
आणि ह्यांना विचारा, तुमच्याकडे पैसे घेतले का नाही?
हो
तुम्ही किती फोन लावले रे?
हो होय. अच्छा, फोन लय फोन लावले त्यानं, नुसता फोनवरती आमच्याशी बोलायला वेळ नव्हता.
हो,
भाव ते करायचा, भाव ते करायचं, भाव असं करायचं, तसं एवढंच काय
भाऊ तेवढाच करायचे ना.
बस कस काय? बस बस कस काय?
कसा?
अरे तू करायलाच तर सांगायला पाहिजे भाऊला, तू कष्ट कळायला पाहिजे भाऊ.
पाहिजे. अरे
ए, आता काय भाऊचा मोका घेतो का? भाऊ, माझ्यावर विश्वास ठेवा, मला ना फक्त एक महिना द्या,
नाही
किती?
एक महिना द्या. एक महिना जात आहे ना, तुमचा प्रोजेक्ट तुमच्या समोर ठेवतो.
वाट बघा,
हा
हे
हे म्हणजे वाट बघा, काम होणार.
हो ना,
त्यांच्या बोलाय ना मग काम तुमचं झालंच.
शंभर टक्के.
बघू राव, मी कसं बस बापाकडे पैशाची सेटिंग लावली ती माझं मलाच माहित, पण माझ्याकडनं पैशाचं काम होणार.
हा
हा होणार माझ्याकडनं. पण जर तुमच्याकडनं काम नाही झालं आणि मला जर हिरोचं काम नाही मिळालं तर तुमची हकालपट्टी इथनं नक्की म्हणजे नक्कीच. काय ना
भाऊ, भाऊ एकदम काऊ
नाही, संतोष करते काम, करते काम.
निघाले काय?
यायचं.
नाही
नाही नाही, कसं?
अक्कल आहे का तुम्हाला? जपान नाही तर पैसा.